नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे सरकारचा मोठा निर्णय, जुनी पेन्शन बाबत अपडेट, दोन फायदे निवृत्तीनंतर, लाभ तीन श्रेणीत मिळणार, वित्त विभागाचे धोरण जाहीर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे जुनी पेन्शन योजना संदर्भात तीन श्रेणीचा लाभ मिळणार. चला तर या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत मोठी बाब मोठी बातमी आणि अपडेट. अर्थमंत्र्यांनी जाहीर केल्या सूचना. पेन्शनधारकांना मिळणार दोन प्रकारे फायदा, तर लाभामध्ये तीन श्रेणीचा समावेश असेल. चला तर पाहूया याविषयी सविस्तर स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि नवनवीन अपडेट मिळवल्यानंतर ही बातमी आपल्या सर्व मित्र परिवारांना अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा दिला आहे. या संबंधी सूचना ही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. चला तर पाहूया नवीन अपडेट. नवीन अपडेट अर्थमंत्र्याने जाहीर केले की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या किमान दहा वर्ष पूर्ण सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळू शकतो. हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या एन पी एस लाभाव्यतिरिक्त इतर लाभ असतील. याशिवाय मृत कर्मचाऱ्यांच्या पती पत्नींना देखील आता या योजनेचा लाभ होऊ शकतो. वित्त विभागाने वित्त विभाग अर्थमंत्र्याने केले धोरण जाहीर. चला तर पाहूया अर्थमंत्र्याने जे नियम जाहीर केले त्या नियमाच्या संदर्भात माहिती पाहूया. जाहीर केलेले नवीन नियम काय आहेत, चला तर पाहूया. या नवीन सुविधेचा लाभार्थींना दोन प्रकारे फायदा होणार आहे. एक, ज्यामध्ये शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याचा एक दशांश हक्क मिळेल आणि जो दहा जो दर सहा वर्षांच्या सॉरी सहा महिन्यांच्या सेवेच्या आधारावर मोजला जाणार आहे. पेन्शनमध्ये टॉप अप जोडली जाणार आहे. पारंपरिक पेन्शन आणि महागाई भत्ता आणि एन पी एस मधून मिळणारे आर्थिक लाभ पेन्शनधारकांना एकत्र करून मिळालेल्या रकमेच्या फरका इतका असणार आहे. दोन तर दुसरे म्हणजे सरकारने जाहीर केले की पात्र लाभार्थ्यांना थकबाकी असलेल्या पेन्शनधारकांना व्याज देखील दिले मिळणार आहे, जे पी पी एफ च्या दराच्या आधारावर मोजले जाणार आहेत. लाभ कोणाला मिळणार आहे? चला तर पाहूया संदर्भात स्पष्टीकरण. Pension fund regulatory act development authority दोन हजार पंचवीस अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांना तीन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. पहिली श्रेणी, पहिल्या श्रेणीत एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सेवेत असलेले आणि एन पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी समाविष्ट करण्यात आले. श्रेणी दो, क्रमांक दोन, दुसऱ्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त केलेले कर्मचारी यांचा समावेश असेल. तिसऱ्या श्रेणीमध्ये तिसऱ्या श्रेणीमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्या पूर्वी निवृत्त झालेल्या, स्वइच्छा निवृत्ती घेतलेल्या किंवा नियम छप्पन जे अंतर्गत सेवा समाप्त केली असेल त्यांनाही समाविष्ट करण्यात आले आहे. आणि असा ह्या नवीन अपडेट आल्यामुळे आपण Active Education YouTube channel मार्फत आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.